दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या अथक प्रयत्नातून निळवंडे धरण तसेच कालवे पूर्ण झालेत. त्यामुळे दुष्काळी भागातील जनतेसह महाराष्ट्रानं त्यांना जलनायक ही पदवी दिली आहे. निळवंडे धरण आणि कालवे आमदार बाळासाहेब थोरात यांनी केलेत. हे तालुक्यातील लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वांना माहिती आहे. ज्यांनी आमदारकी, मंत्रीपद या कामासाठी पणाला लावलं ते आमदार बाळासाहेब थोरात हे जलनायक आहेत. मात्र निळवंडे धरण आणि कालव्यांच्या कामाला ज्यांनी विरोध केला ते लोक आज श्रेय घेण्याचा केविलवाणा प्रयत्न करतायत, असं पिंपरणे गावचे सरपंच नारायण मरभळ यांनी म्हटलंय. निळवंडे धरणाच्या उजव्या कालव्याचं जलपूजन पिंपरणे या ठिकाणी झालं, यावेळी ते बोलत होते.
पिंपरणे गावामध्ये निळवंडे धरणाच्या पाण्याचा पूजन झालेलं आहे आणि या निळवंडे धरणाच्या पाण्याचे महत्त्व काय आहे, ज्या माणसाला पाणीच माहीत नाही पिण्यासाठी त्यांना आज शेतीसाठी मुबलक प्रमाणात पाणी उपलब्ध होणार आहे. या पाणी आणण्यासाठी आपल्या राज्याचे माजी महसूल मंत्री आणि तालुक्याचे भाग्यविधाते बाळासाहेब थोरात यांनी काय काय केलेलं आहे ते आज आपल्याला बारीक सारीक काही माहीत नाही. बाळासाहेब थोरात जरी मंत्री होते तरी दर आठ दिवसाला येऊन त्यांनी अधिकाऱ्यांच्या मार्फत सगळी चौकशी केलेली आहे आणि स्वतः पण जातीने लक्ष घालून या गोरगरीब जनतेच्या डोळ्यातले अश्रू पुसण्यासाठी त्यांनी हे अहोरात्र प्रयत्न केलेले आहे. त्यांचे हे प्रयत्न आम्ही आयुष्यभर विसरू शकत नाही. आमच्या गावची जनता आज भारावून गेलेली आहे आणि अशा या थोरात साहेबांच्या पुढील वाटचालीसाठी आम्ही शुभेच्छा देतो आणि त्यांच्या मागे संपूर्ण ग्रामस्थ एकवटून राहू असे जाहीर करतो.
प्रतीक्षित असलेल्या आपल्या निळवंडे धरणाच्या उजव्या कालव्याला आज पाणी आलेलं आहे. त्यासाठी थोरात साहेबांनी मोलाचं योगदान त्यांनी दिलेलं आहे. ते चौऱ्याऐंशी साली ज्यावेळेस आमदार झाले त्यानंतर त्यांनी निळवंडे धरणाचा प्रश्न मांडला. त्यानंतर त्यांना गेले दहा ते पंधरा वर्षे निळवंडे या नावानेच ओळखलं जायचं. विधानसभेला गेल्यानंतर तिथं भवनामध्ये त्यांना निळवंडे धरण आलं या नावाने संबोधले जायचे. त्यानंतर पूर्ण पाटाचे कालव्याचं काम त्यांनी लक्ष देऊन पूर्ण केलं. प्रत्येक मध्ये कोरोना काळामध्ये त्यांनी जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून थोरात साहेबांनी पाटाचे काम पूर्ण केले. त्यामुळे थोरात साहेबांचा विजय असो.
परिसरामध्ये साहेबांच्या प्रयत्नाने पहिल्यांदा पन्नास वर्षानंतर पाटाला पाणी आले आणि पिंपरणे गावचे पूर्ण ग्रामस्थ आणि सरपंच सगळेच म्हणजे आमची बॉडी साहेबांच्या खांद्याला खांदा लावून उभी आहे.
वाटत नव्हतं का आपल्या गावाला पाणी, फक्त आपण काय करायचं, पाट पाहायचा, इथं उकरेले तिथं उकरेले, पण हे बाळासाहेबांच्या थोरातांच्या साह्याने हे आपल्याला आज पाणी पाहायला भेटलं. म्हणजे आज आपल्याला दीपावली साजरी झाल्यासारखं वाटतं.
त्यासाठी यासाठी दादांनी पहिले प्रयत्न केले, दादांनी पहिले निळवंडे धरणाचं पूजन केलं आणि नंतर भाऊ साहेबांनी बाळासाहेबांनी त्याचं मार्गदर्शन घेऊन या कार्य केलं आणि आज आपल्याला पाणी भेटतं. म्हणून आज ही आपली दीपावली साजरी झाली. हे सर्वांतर्फे, गावाच्या तर्फे, पिंपरतर्फे, पंचकृषीतर्फे सर्वांना साहेबांना शुभेच्छा.
याप्रसंगी सरपंच नारायण मरभळ, राजेंद्र देशमुख, अजित मांडे, विनोद साळवे, गंगाराम वाकचौरे, अरुण राहिंज, रमेश राहिंज, प्रदीप रकटे, शुभम काळे यांच्या हस्ते जलपूजन झालं. पिंपरणेच्या दक्षिण भागाकडील सर्व शेती ओलिताखाली येणार आहे आणि हा आनंद सर्वांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळतोय. फटाके वाजवून डीजेच्या तालावर सर्वजण नाचत गाच या आनंदोत्सवात सहभागी झालेत, तर एकमेकांना पेढे देखील भरवले गेले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.